नुकतेच तालुक्यातील धोंडवीरनगर येथील जयहरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादितची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे संस्थापक चेअरमन तानाजी बजुनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेस चालू आर्थिक वर्षात आठ लाख एकोणनव्वद हजार दोनशे एकोणतीस रुपये नफा झालेला असून संस्थेने सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याचे जाहीर केले. या सभेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रथम संस्थेचे दिवंगत सभासद, ग्रामस्थ, प्रतिष्ठित व्यक्ती यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थेचे चेअरमन तानाजी शिंदे यांनी उपस्थित सभासदांचे स्वागत करून संस्थेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. संस्थेचे व्यवस्थापक सोमनाथ सोनवणे यांनी नफा तोटा पत्रकाचे वाचन करत संस्थेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. संस्थेचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट अण्णासाहेब सोनवणे यांनी कर्जवसुली संबंधी कायदा व त्यात नव्याने झालेले बदल याविषयी सखोल माहिती दिली. याप्रसंगी पोलीस पाटील बाळासाहेब पवार, हरिभक्तपरायण सुदाम महाराज घाडगे, दिगंबर पोटे आदींनी मनोगत व्यक्त केले. तर याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा, संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या तसेच आदर्श कर्जदारांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. त्यात तुकाराम सोनवणे, इंदुबाई सोनवणे, विशाल सोनवणे, अनिल कपिले, मनोज शिंदे, उमेश सोनवणे, संतोष जमदडे, कैलास शिंदे आदींचा आदर्श कर्जदार म्हणून सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भाऊसाहेब सोनवणे यांनी केले. तर सभेसाठी व्हाईस चेअरमन भाऊसाहेब पवार, एकनाथ पडवळ, माजी चेअरमन व विद्यमान संचालक सचिन शिंदे, दत्तू शिंदे, पोपट शिंदे, माधुरी शिंदे, नितीन सोनवणे, भारत शिंदे, वसंत पवार, विठाबाई पिंपळे या संचालक मंडळासह मोठ्या प्रमाणावर सभासद उपस्थित होते. तर सर्वसाधारण सभा यशस्वीतेसाठी माधुरी शिरसाट, प्रज्योती सोनवणे, यसू नाठे आदी कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज जयहरी नागरी बिगर शेती पतसंस्था या संस्थेची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नूतन जवाहर विद्यालयाच्या सायन्स हॉलमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. या सभेसाठी ठेवीदार, कर्जदार तसेच गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार घडवून आणला. सर्व सभासदांचे, कर्जदारांचे, ठेवीदारांचे तसेच उपस्थितांचे सर्वांचे मी आभार मानतो. पुढील भावी वाटचालीस सर्वांना शुभेच्छा.
जयहरी ग्रामीण पतसंस्थेची आज एकविसावी सभा माननीय अध्यक्ष साहेब आणि हरिभक्त परायण गाडगे महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. सर्व सभासदांनी हजेरी लावली. कर्जदार, ठेवीदार यांचा एक चांगला समन्वय आज येथे बघायला मिळाला. प्रत्येक कर्जदारानं, ज्या कर्जदारानं आदर्श परतफेड केलेली आहे अशा आदर्श कर्जदाराचा इथे सत्कार करण्यात आला. तसंच जो ठेवीदारांच्या मनामध्ये या संस्थेने विश्वास निर्माण केलेला आहे, ठेवींची संख्या वाढते म्हणजेच तो विश्वास वृद्धिंगत होत जातो. अतिशय कुशल असा कर्मचारी वृंद, उत्कृष्ट नियोजन आणि एकवीस वर्षामध्ये कोणताही संचालक मंडळ बदललेलं नाही. सर्व संचालक मंडळ तेच असताना ठेवीदारांचा असलेला विश्वास, संचालक मंडळाची असलेली कार्यतत्परता आणि सेवकांची असलेली कार्यकुशलता या सर्वांचा त्रिवेणी संगम आज या मीटिंगमध्ये दिसून आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शेवटी शेवटी अध्यक्षीय भाषणानं आणि आभारानं, अल्पोहारानं या बैठकीची समाप्ती झाली. पुनश्च एक वार या संस्थेत संचालक मंडळास, कर्मचारी वृंदास, सभासदास, ठेवीदारास, कर्जदारास सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.
जय हरी पतसंस्था या पतसंस्थेची एकविसावी वार्षिक सभा या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरले मान्यवर, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, तसेच सर्व सभासद या सर्वांनी इथे येऊन ही सभा योग्यरित्या पार पडलेली आहेत. तरीही सर्वही सभासदांचे आभार. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, सर्व संचालक मंडळी आणि कर्मचारी मंडळी या सर्वांनी योग्य अशा रीती सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहेत आणि सर्व ठेवीदारांचे आणि पुनश्च एकदा सभासदांचे आणि अध्यक्ष महोदयांचे त्याचप्रमाणे आभार मानून याच ठिकाणी थांबतोय.
एकविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आज खऱ्या अर्थानं ॲडव्होकेट अण्णासाहेब ओके सोनवणे यांनी अतिशय सुंदर प्रमाणे लोकांना माहिती दिली आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सर्वसाधारण सभा पार पडली. तसेच विना सहकार नाही उद्धार या प्रकारचं हे वचन ही पतसंस्था नक्कीच राबवित आहे आणि गावासाठी, कर्जदारांसाठी अतिशय अभिमानास्पद अशी ही पतसंस्था असून पुढील वाटचालीस मी माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
जय हरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित मनेगाव या संस्थेच्या एकविसाव्या वर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्व सभासद मोठ्या संख्येने येथे जमलात, त्याबद्दल प्रथमतः संचालक मंडळाच्या वतीने मी आपलं आभार मानतो, स्वागत करतो. चालू आर्थिक वर्षात संस्थेची सभासद संख्या पाचशे सहा सभासद असून संस्थेचे भागभांडवल रक्कम रुपये चौतीस लाख त्र्याऐंशी हजार असून सभासद कर्ज संस्थेने सात कोटी पंच्याण्णव लाख रुपये वाटप केलेले असून संस्थेच्या ठेवी एकतीस तीन तेवीस अखेर बारा कोटी तीस लाख पासष्ट हजार रुपये आहेत. चालू आर्थिक वर्षात संस्थेला संस्थेने सभासदांना अकरा टक्क्याने डिव्हिडंड देण्याचे जाहीर केलेले असून लवकरात लवकर ती रक्कम संस्था सभासदांच्या सेव्हिंग खाते वर्ग करण्यात येईल. संस्थेचा लेखा वाढता असून संस्था सभासदांचे ग गरजा पूर्ण करण्यासाठी उत्तरोत्तर प्रयत्न करत असून सभासदांना अडीअडचणीच्या काळात योग्य ती मदत क करत असून संस्था भरभराटीस येण्यास येण्याचे एकमेव कारण सभासदांनी वेळेत त्यांच्या कर्जाची रक्कम भरल्यामुळे संस्थेला नफ्यात अधिक अधिक नफा प्राप्त झालेला असून सभासदांना अकरा टक्क्याने डिव्हिडंड देण्याचे ठरवण्यात आले आहे. सर्व सभासद संचालक मंडळ उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.